खोडवा ऊसाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि सुधारित तंत्रज्ञानाचा वापर न केल्यामुळे ऊस खोडव्याची उत्पादकता कमी मिळते. मग ही उत्पादकता लागण ऊसाच्या तुलनेत सरासरीने 25 ते 30% कमी आहे. म्हणूनच खोडवा ऊसाचं दर हेक्टरी उत्पादन वाढविण्यासाठी खोडव्याचं नीट व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी काय करायचं याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ऊस गाळपासाठी साधारणपणे फेब्रुवारी मार्चपर्यंत ऊसाची तोड होते. तुम्ही जर खोडवा ऊसाचं उत्पादन घेणार असाल तर चांगल्या उत्पादनासाठी फेब्रुवारी अखेर तुटलेल्या ऊसाचाच खोडवा ठेवावा. खोडवा ठेवायचा झाला तर तो को 86032, को M 0265, VSI 8005, को M 10001 या जातींचा खोडवा चांगला येतो. या खोडव्यामध्ये पाचटाचा चांगला योग्य पद्धतीने वापर करावा. त्यासाठी ऊस तुटत असताना पाचट जिथल्या तिथं पडू द्यावे. ऊस तुटल्यानंतर बुडख्यावरील सर्व पाचट बाजूला करून बुडखे मोकळे करावेत, जेणेकरून ऊस बुडख्यांना सूर्यप्रकाश मिळून कोंब जोरदार येतील. पाचट व्यवस्थापनाविषयी बोलायचं झालं तर शेतात पसरलेल्या पाचटावर एकरी 50 kilo urea, 50 kilo single super phosphate टाकावे. याशिवाय 1 किलो पाचट कुजविणारे जीवाणू 200 लिटर पाण्यात मिसळून पाचटावर फवारावे. ऊसाच्या पाचटात सेंद्रिय कर्ब, नत्र, स्फुरद आणि पालाशचं प्रमाण चांगलं असतं, त्यामुळे पाचट न जाळता शेतात पसरून कुजवलेलं कधीच चांगलं. खोडवा ऊसाला चांगला फुटवा येण्यासाठी लागण ऊसाची तोड जमिनीलगत करावी. पाचट आच्छादन केल्यानंतर सर्व बुडखे जमिनीलगत तासून घ्यावेत. बुडख्यावर बुरशीनाशकाची फवारणी करावी. खोडवा पिकात 1.5 फुटांपेक्षा जास्त अंतरावर तूट पडली असेल तर ती तुटाळ भरून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्लास्टिक पिशवीमधील किंवा ट्रेमधील 30 ते 35 दिवसांची ऊसाची रोपे लावावीत. खोडवा ऊसात कोणत्याही प्रकारची आंतरमशागत करण्याची म्हणजेच जारवा तोडणे, बागला फोडण्याची गरज लागत नाही. पाचट आच्छादनामुळे तणांचा प्रादुर्भाव देखील होत नाही, त्यामुळे पाचट न जाळता त्यांचं ऊसात आच्छादन करावं. आता आपण पाणी व्यवस्थापनाची माहिती घेऊयात. ऊसाला आवश्यकतेप्रमाणे हवं तेवढंच पाणी मुळाशी द्यावं, त्यामुळे पाण्याचा कार्यक्षम वापर होतो आणि 50 ते 55% पाण्याची बचत होते. उपलब्ध पाण्यात ठिबकद्वारे दुप्पट क्षेत्राला पाणी देणं शक्य होतं. ऊसाच्या मुळाच्या कक्षेतील ओलावा आणि हवा यांचं संतुलित प्रमाण पीक वाढीच्या संपूर्ण कालावधीत राखले गेल्याचं ऊसाचं उत्पादन 30 ते 35% वाढतं. ऊसाला नत्र आणि पालाश द्यायचं असेल तर युरिया आणि पांढरे म्युरेट ऑफ पोटॅश या पाण्यात विरघळणाऱ्या खतांचा आणि स्फुरदासाठी फॉस्फोरिक आम्ल किंवा मोनो अमोनियम फॉस्फेटचा वापर ठिबकद्वारे करावा. मुळाच्या कार्यक्षेत्रात या खतांचा वापर केल्याने खतांच्या मात्रेत 30% बचत होते. याशिवाय तणांचा प्रादुर्भाव कमी होऊन तणनाशक खुरपणीचा खर्च वाचतो. अशा प्रकारे जर खोडवा ऊसाचं नियोजन केलं तर खोडवा ऊसापासूनही चांगलं उत्पादन मिळतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.